बऱ्याच दिवसांनी मी व्हिडिओ घेऊन येत आहे. अडचणींचो पाडो असलो तर खूप मोठो होय. काय प्रॉब्लेम झालो तो न सांगताच मी व्हिडिओक सुरुवात करते. तर नमस्कार मंडळी, सगळीजणं खूप मजेत आणि आनंदात अशात अशी मी अपेक्षा करते. आणि सध्या तर मी आत्ता आनंदात असे, पुढचा काय मी सांगू शकत नाही. तर मी आता हैसर फरसबीची भाजी करते. लहान असताना ना माका लय फरसबीची भाजी आवडायची. या सीझनमध्ये म्हणजे पावसाळ्याच्या सीझनमध्ये भरपूर फरसबी मिळता बघा आणि छान असता, कोवळी अगदी लुसलुशीत. मग फरसबी येऊक लागली बाजारात की म्हणजे खयच्याही सीझनमध्ये फरसबी इली की आमच्या घरात ती असायची, कारण माका फरसबीची भाजी आवडता. आणि लहान असताना ना माका डब्याक, शाळेत असताना माका डब्यात कायम फरसबीची भाजी आवडायची आणि असायचीच भरपूर वेळा, कारण आमची आईसुद्धा फरसबीची भाजी खूप छान करता. आणि आज मी करते ही फरसबीची भाजी. तुमका कशी तुम्ही करतास ती माका कधीतरी रेसिपी सांगा तुम्ही. आणि थोडक्यात सांगूचा तर मी ही फरसबीची भाजी ना कशी केली तुमका सांगतय. तर जिरा, मोहरी आणि कांदो फोडणीक घालायचो आणि त्याच्यातच मी कोथिंबीर पण घातलेलं आहे. आणि फोडणी तयार झाली की मग त्याच्यामध्ये चिरलेली फरसबी आणि बटाटो आपण घालायचो आणि मग भाजी शिजली की त्याच्यामध्ये खोबरा घालायचा. झाली फरसबीची भाजी. आमच्या मुंबईच्या आतेंना राखी पाठवल्यान असा आणि ती दरवर्षी न चुकता अगदी राखी पाठवणार म्हणजे पाठवणार. आणि दरवर्षी ना दोनच राखी पाठवता. बाबां बाबा आमचे एकटेच बांधणारे असत, पण राखी पाठवताना दोन पाठवता, का कोणास ठाऊक. पण हे दोन राखी पाठवायचे ना, तर मी लहान होते ना तेव्हा काय करायचं माहिती आहे, एक बाबा बांधायचे राखी आणि एक राखी मी बांधायचे. आणि एक वर्षी काय झालं काय माहिती नाही, चुकान आमच्या आतेनं एकच राखी पाठवली आणखी काय. मी बाबांका ती राखी बांधूक देऊक नाही होते स्वतःक तेंका, मी स्वतः माझ्या हातात बांधलेले. माका राखी बांधूक लय आवडायची लहान असताना, म्हणजे माका आता पण आवडता, पण कोणतरी हसात म्हणून मी बांधू बांधत नाही. तर भावा बहिणींचा प्रेम बघा, एवढा आमच्या आतेचा आमच्या बाबांवरती प्रेम असा ना की विचारू नका. आणि बाबांचाही तितक्याच आतेवरती प्रेम असा, माया असा. आणि ह्या भावा बहिणीचा प्रेम म्हटलं तुमका दाखवूया. आते अगदी न चुकता. आमच्या आतेचा डोळ्याचा ऑपरेशन झालेला असा आणि एका डोळ्यान तिका दिसत नाही, पण एका डोळ्यान ती तोरणा वगैरे विणता, तोरणा वगैरे करताय. आमच्या घरात तुम्ही बघितला अशात जा तोरण असा ना, तर आतेनच करून दिलेला असा. आमची आते खूप ग्रेट असा. तुम्ही का कधीतरी दाखवेन मी तुमका इली आमच्याकडे की नक्की. तर असा या भावा बहिणीचा प्रेम. राखी बांधूक आमची दुसरी आते येतली असा, हयसरच रावता ती गावात. ती येली की तिच्याकडनं मी ही राखी बांधून घेतलंय, त्याचो व्हिडिओ मी नक्की तुमका करून दाखवेन. तर अशा पद्धतीने आमच्या आतीन ही राखी पाठवल्यान.
संतोष अंगणातला रान काढतात आणि आजूबाजूक सगळी आमची मांजर कंपनी असा. ते जिकडे असतील त्या ठिकाणी ती असतत म्हणजे असततच.
इकडे
आणि पाठीवर बघा त्यांच्या कसो तो आमचो दादू बोको बसलो असा.
केसांका हे करतो, चावत नाहीये तो. ए, केसांना चाटतोय तो. खाली पाडा त्याला. दादू, खाली उतर.
उतरलो बाबा एकदाचो. <laughs> खूप मजा येता. म्हणजे आम्ही खंय बसलो ना की लगेच येऊन आमच्या मांडीवर बसतली ही मांजर कंपनी. झोपल्यानंतर पोटावर येऊन बसतली, उपडी झोपल्यावर पाठीवर येऊन खंय बसतील त्याचो पत्तो लागायचो नाही.
काय? वो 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 रंगू, ए रंगू, काय झालं बाबू तुझ्या? तू परी काय झाला तुझा? थांब जरा, खाऊ देते तुमका खाऊ. हा रंगू, वो वो उगाची आराडतात. काय झालं बाबू? हं. ये, चल आपण अंगणात जाऊया, चल अंगणात जाऊया, चल आपण. ये. आई काय करता? टेकून बस तू.
काय करू?
हाय तशी किती वेळ बसतला सांग? टेकान बसायचा. एवढं वेळ तू हाय तशी बसलस ना तर पाठ दुखतली. हा.
ती ह्याच्यातली जा.
हम्म.
काय ह्याच्यात बघ.
काय
आई काहीतरी सांगूचा होता आणि
हं?
काय
आई सांगता सांगता विसरून गेली. तर म्हटलं राहान देत आता, चल मग.
काय ता?
ह्याच्यात काय असतात ह्याच्यात?
काय असता? हा,
अशीच बरी.
काय ता? बरं असू दे, चल. तर मी ना आता तुमका अंगण दाखवतय. आज मस्तपैकी अंगण मी स्वच्छ केलंय.
बऱ्याच दिवसापासून ना मी अंगण धुवूक बघत होते, पण पावसामुळे धुवूक येत नाही होता. मग आज म्हटलं करायचा म्हणजे करायचा अंगण स्वच्छ, कारण बघून बघून त्या म्हणजे डोक्याक ताप येत होतो, म्हणजे खरोखर वैताग येत होतो, म्हणजे डोक्याक शांतता मिळत नव्हती. अंगण धुवचा हा, अंगण धुवचा. शेवटी मी अंगणात ब्लिचिंग पावडर टाकलंय, घासलंय आणि स्वच्छ केलंय. खूप बरा वाटला. आणि नंतर आज पावसानंही खूप जरा उसंत घेतलेली आणि ती तुळस एवढी माका बघून बरी वाटाक लागली, कारण तुळशीवर एवढा शेवाळी साचलेली ना की विचारूक नको. आणि ह्यो आमचो बोको असा ना रंगा, तेका बरा नाही असा, म्हणजे तेका उलटे होतत.
दादू, ए दादू, दादू, रंगू, ए रंगू, रंगू हैराण झाल्यासारखं झालो हा नुसतो. ए दादू, रंगू, ए रंगू. चिमण कंटाळलं. रंगू, ए रंगू, बरा नाही वाटत बाबू, उन्हात फिरत राहा नको. ए बाबू, रंगू.
संतोष येतात काय बघतंय. संतोष इले की मग त्यांका औषध भरूक होया, कारण त्यांका उलटी होतत. मांजरांका खंय खंय काय काय घरात येतत घेवन काय काय चिचुंदरी, उंदीर, बेडके आणि मग ती खातत आणि मग हेंका उलटे होतत. तर संतोष आलेले आहेत आणि आता मी मांजरांना औषध भरवणार आहे. कसं भरवते ते नक्की बघा.
मॉम भरला ते. चला चला, आ करा, आ करा.
मांजरांका औषध भरवणं म्हणजे ताऱ्यावरची कसरत. बापरे, कसली नका बिका लावतत, चावतत की काय करतत, बापरे.
पाय धरा आधी पहिले. मी धरलेत पाय, पाय धरलेत.
आमची मांजरां ना औषध तोंडात गेला की थुकण्यात एक्सपर्ट असत. एरवी ह्यांच्या तोंडात ना कधी थुकी बाहेर पडत नाही, पण औषध गेल्यावर मात्र पडता. मग मी जोरात असा त्यांच्या तोंडाकडे नाकाकडे धरून असा फुंकर मारते. फुकलंय ना की मग ती गिळतात.
वाव.
अरे. ओय, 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 लावलं ना.
ए आव. नाही आता नाही, अजिबात नाही, अजिबात नाही. झाला झाला <laughs> आता नाही.
तर आजचो व्हिडिओ कसो वाटलो तो माका कमेंटमधनं नक्की सांगा. आवडलो असलो तर नक्की लाईक करा आणि श्री स्वामी समर्थ सगळ्यांका. Bye bye, take care.